घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आत्तापर्यंतच्या आजचा भाग एकदम जबरदस्त आहे. आत्तापर्यंत आपण दरवेळेला विचार करत होतो की काय घडणार, ऐश्वर्याला शिक्षा कधी होणार, पण नाना उठल्याशिवाय होणार नसते. पण नाना उठताना अजून एक भूतकाळातलं सत्य कसे बाहेर घेऊन येणार आहेत, नाना या सगळ्यामध्ये पार्वतीचं सत्य कसं आणणार, सुमित्राचा काही सस्पिशियस भाग कसा समोर येणार आणि या सगळ्यामध्ये कच्चा चिठ्ठा अख्ख्या भूतकाळाचा बाहेर येत ऋषिकेशच्या आईचं सत्य, नालायक ऐश्वर्याचं सत्य, सुमित्राचं वेगळं सत्य आणि ऐश्वर्याची तर हकलपट्टी, हे सगळं सगळं घडणार आणि या सगळ्यासाठी कारणीभूत ठरणार आहे ती म्हणजे डॉक्टरांची एक सांगितलेली गोष्ट, ज्या गोष्टीमुळे नाना उभे राहिलेत. पार्वतीचं सत्य समोर आलंय. सुमित्राने आयत्या वेळेला काय करण्याचा प्रयत्न केलाय की ज्याच्यामुळे ही घडती गोष्ट बिघडेल आणि सुमित्रावरती संशयाची सुई कशी गेली. एकदम एकदम सस्पिशियस भाग झालेला आहे. रहस्यमय कादंबरीसारखी हा एपिसोड झालाय. एपिसोडचा एकही क्षण चुकवू नये. जानकी ऋषिकेश डॉक्टरांकडे आलेले असतात आणि नानांना बरं करण्यासाठी आम्हाला काय करता येईल, नानांना जर का या सगळ्यामधून बाहेर काढायचं असेल तर तुम्ही सांगा ना, आम्ही काय करू. यावरती डॉक्टर म्हणतात शॉक थेरपी, म्हणजे या सगळ्यामध्ये एखादी गोष्ट ती आपण पाहू शकणार नाही असं ज्या वेळेला माणसाच्या मनामध्ये असतं आणि त्याच वेळेला ती गोष्ट जेव्हा समोर येते तेव्हा माणसाला जो धक्का बसतो ना त्याला म्हणतात शॉक. असं नानांना काहीतरी असलं पाहिजे की जी गोष्ट त्यांना एक्सपेक्टेड नसेल समोर येणं, पण ती त्यांच्या समोर येईल आणि तोच त्यांना शॉक बसेल. यावरती जानकी म्हणते आत्ताच थोड्या म्हणजे आत्ताच काल एक घटना आमच्याकडे घडली. ऋषिकेश त्यांच्या आईंसोबत बोलत नव्हते, पण त्याच वेळेला आईंना शॉक लागला आणि ऋषिकेशना दुसरा धक्का बसला की आईला काय झालं असं म्हणत ऋषिकेशने आई अशी हाक मारली आणि त्याच वेळेला ऋषिकेशना तो धक्का बसला. मला कळलंय डॉक्टर तुम्हाला काय म्हणायचं आहे ते. यावरती ऋषिकेश म्हणतो जानकी माझी गोष्ट जाऊ दे, नानांना या सगळ्यामध्ये कसं बाहेर काढायचं हे आपल्याला पाहायला पाहिजे. असं म्हटल्यावरती जानकी सांगायला लागते ऋषिकेश मला तेच सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये जर का नानांना बाहेर काढायचं असेल तर ही शॉक थेरपी आपल्याला वापरायला लागणार. डॉक्टर म्हणतात ही तर गोष्ट खूप चांगली आहे, पण या शॉक थेरपीसाठी तुम्ही काय वापरणार? जानकीच्या डोक्यात ठरलेलं असतं की ज्या वेळेला पार्वती आईचा विषय निघाला नाना खूप उदास झालेले होते, मग आता नानांना या सगळ्यामधून बाहेर काढण्यासाठी पार्वती आईचाच आता आपण याचा वापर करू शकतो. हे सगळं कळल्यावरती आता मात्र जानकी सांगते पार्वती आई. तोपर्यंत इकडे आता सारंग सांगत असतो, अहो त्या लोकांनी आपल्याला पैसेच दिले नाहीत, तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे हे मी ओरडून ओरडून जीवाच्या आकांताने सांगत होतो, पण जीवाच्या आकांताने ज्या वेळेला मी हे सगळं सांगत होतो कुणीही माझ्यावरती विश्वास ठेवला नाही आणि कुणीही माझ्यावरती विश्वास ठेवायला तयार नव्हतं. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, काही नाही हो, त्यांना मला अशा पद्धतीने मारण्याचा म्हणजे मी एकदा मरून गेले ना की त्यांना बरं वाटेल. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, नाही हो, तुमच्यासाठी घरगुती उपाय काहीतरी सांगून गेले. घरगुती उपाय म्हणजे सुंठीची गोळी आणि त्यानंतर घडवून आणलेलं असतं ते म्हणजे कारल्याचं ज्यूस. ते ज्यूस घेऊन अवंतिका येते आणि ती म्हणते, ऐश्वर्या अगं जानकी वहिनींनी तुला हे ज्यूस प्यायला सांगितलंय, पटकन हे ज्यूस पिऊन घे बरं, तुझी कंबर बरी व्हायला पाहिजे ना. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मी काही हे पिणार नाहीये. यावरती आता इकडे सांगायला लागतो त्याला सौमित्र, अरे सारंग तू तरी सांग की असं काय करतोस, तू तरी तिला सांग, तिला बरं व्हावं अशी तुझी इच्छा आहे की नाही, मग तू तिला सांग बरं की तुला बरं होण्यासाठी हे खायला पाहिजे. यावरती आता इकडे सारंग बायकोचा बैल म्हणतो, ऐश्वर्या तुम्हाला जर का बरं व्हायचं असेल तर हे खायला नको का? ऐश्वर्या म्हणते, सारंग माझा जीव गेला तरी मी हे खाणार नाही. यावरती मग आता अवंतिका हट्टाला पेटते. अवंतिका म्हणते, असं कसं, जानकी वहिनीने इतक्या प्रेमाने तुझ्यासाठी आता जर का हे बनवलंय तर तुला हे खायलाच पाहिजे हां ऐश्वर्या, हे असं काही करून तुला चालणार नाही. यावरती ऐश्वर्या म्हणते, मी नाही खाणार. अवंतिका हट्टाला पेटते, तुला खायला पाहिजे, प्यायला पाहिजे. आणि त्या गडबडीमध्ये तिच्यावरती जोर जबरदस्ती करताना चिडलेली ऐश्वर्या ताडकन उठून बसते आणि मला नको आहे हे सगळं. यावरती अवंतिका म्हणते, बघितलंस जानकी वहिनींनी या सगळ्यामध्ये असा उपाय केला होता, हो तुला बरं करण्यासाठी जानकी वहिनींनी हा उपाय केलेला होता, तुझ्या कमरेला काहीच झालेलं नाहीये, असं म्हणत ऐश्वर्याला उभं केलेलं असतं. आता ऐश्वर्याला तर उभं केलेलं असतं, पण जानकीचा इकडे खूप महत्त्वाचा प्लॅन आता होणार असतो. जानकी या सगळ्यामध्ये आता चौघांना बाहेर बोलवते आणि गुपचूप बोलवण्याचं कारण सांगते की नानांना शॉक थेरपी देऊन मला आता बरं करायचं आहे, त्यासाठी मला तुमच्या दोघांची मदत हवी आहे. तुम्ही दोघांनी या सगळ्यामध्ये आता मदत करायची आणि नानांना पार्वती आईचं रूप समोर आणायचं. जानकीला माहिती नसतं, ती फक्त विचार करत असते की या सगळ्यामध्ये आता आपण शॉक थेरपी पार्वती आई समोर दिसल्या की ते उठतील याच्यावरती करू, पण या सगळ्यातून भूतकाळातलं भयंकर सत्य समोर येणार असतं आणि ती भूतकाळातली नांदी समोर येत असताना त्याला दिसणार असते, हे मात्र जानकीला माहीत नसतं. इकडे ऐश्वर्या विचार करते, काय बोलतायत हे, मी ह्यांचा व्हिडिओज बनवते असं म्हणत असताना तिला ऐकू काहीच येत नसतं, तिला समजत काही नसतं. मग जानकी सांगते, तुम्ही लाईट घालवायची, तुम्ही हे करायचं आणि तुम्ही ते करायचं, असं म्हणत आता मात्र ती या सगळ्यामध्ये सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देते. ऐश्वर्या व्हिडिओ तर बनवते पण तिला ऐकू काहीच येत नसतं. तोपर्यंत मग आता इकडे जानकी सांगते, आज रात्री आपण हे करायचं. तोपर्यंत सुमित्रा सांगते, काय हो तुम्हाला बरं नाही का वाटत आहे? तुमची तब्येत आज डाऊन वाटते का? यावरती मग आता नानांच्या डोळ्यामधले अश्रू बघून सुमित्रा म्हणते, आज तुम्हाला पार्वतीताईंची आठवण येते ना? इतक्या वर्षाचा आपला संसार, इतक्या वर्षाच्या संसारामध्ये मला एक गोष्ट कळले की ज्या वेळेला तुम्हाला पार्वतीताईंची आठवण येते त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तुम्ही असे उदास होता. यावरती ते सांगतात, कसं आहे म्हणजे ना, माझ्या पदरामध्ये एवढ्याशा ऋषिकेशला टाकून त्या गेल्या, पण आम्ही दोघीजणी सवती नव्हतोच मुळात. आम्हाला या सगळ्यामध्ये एकमेकींच्या सोबतीने, एकमेकींच्या साथीने मुलांना वाढवायला आवडलं असतं, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. आता सुमित्राच्या या बोलण्यामधून काहीतरी संकेत आपल्याला दिसत असतो, पण तेवढ्यात लाईट्स जातात. लाईट्स गेल्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, अचानकपणे लाईट्स कशा काय गेल्या? सुमित्राला काहीच कळत नाही की लाईट जाण्याचं कारणच काय. त्यामुळे सुमित्रा इकडे तिकडे पाहायला लागते आणि आता लाईट्स का गेल्या म्हणून आता ती खूप अस्वस्थ असते. तितक्यातच आता इकडे लाईट्स गेल्यामुळे सुमित्रा लाईट्स ऑन करण्यासाठी किंवा काय झालंय हे पाहण्यासाठी दुसरीकडे जाते. ऐश्वर्या विचार करते, काय आहे नक्की, लाईट का गेल्यात? आणि त्याच वेळेला दार उघडून तिकडे आता जानकी येते. जानकीला पाहिल्यावरती नाना आता पार्वती पार्वती. त्यावेळेला जानकी म्हणते, नानासाहेब मी आले. आज आपल्या लग्नाचा वाढदिवस, आज या लग्नाच्या वाढदिवसाला तुम्ही मला या घरात नाही का घेऊन येणार नानासाहेब? नानासाहेब मला सगळ्या कुटुंबासोबत राहायचं आहे. नानासाहेब हे कुटुंब हे माझं कुटुंब आहे. नानासाहेब प्लीज या कुटुंबात मला परत घेऊन या. नानासाहेब धरा मला, हाताला धरा, मला आत आणा. असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये आता मात्र नानासाहेबांना अगदी आर्त हाक घालते आणि नानासाहेबसुद्धा आता त्या हाकेला ओ देत उठत असतात. पण नानांना नीट काही उठता येत नसतं. अजूनही नाना या सगळ्यामध्ये गडबडलेले असतात. आणि त्याच वेळेला जानकीने हाक दिल्यावरती नाना आता उठून राहण्याचा, उभ्या राहण्याचा प्रयत्न करत असतात आणि उठून उभं राहण्यासाठी समोर येतात. ऐश्वर्या गडबडते आणि ती या सगळ्याचा व्हिडिओ करण्यासाठी समोर आणते. ज्या वेळेला ऐश्वर्या हा व्हिडिओ करण्यासाठी समोर येते ती हादरते, कारण नाना या सगळ्यामध्ये आता उठून उभे राहत असतात. नाना उभे राहत असताना मग मात्र ऐश्वर्याला कळत नाही की हे सगळं काय चाललंय आपल्या. आता नाना खरंच उठून उभे राहिले तर आपलं काही खरं नाही, कसं काय हे करायचं? आणि नानासाहेब चक्क उठून उभे राहतात. ज्या वेळेला नानासाहेब उठून उभे राहतात त्याच वेळेला आता इकडे ऐश्वर्या गडबडते आणि आता जानकी सांगायला लागते, नानासाहेब या, नानासाहेब या, मला धरा, नानासाहेब मला धरा, मला या सगळ्यातून बाहेर काढा, नानासाहेब लवकर या. असं म्हणत जानकी आर्त हात घालत असताना नानासाहेब पुढे येतात.
सुमित्रा पाहते हे काय चाललंय आणि नानासाहेब चक्क उठतात. आता ॲक्च्युली जर का नानासाहेब उठलेत हे सुमित्राने पाहिलेलं असेल तर सुमित्राने या सगळ्यामध्ये गप्प बसणं अपेक्षित असतं, पण सुमित्रा अचानकपणे आता मात्र काहीतरी असे शब्द बोलायला लागते की नानासाहेब मागे वळून पाहतात. नानासाहेब, नानासाहेब अहो असं म्हणत सुमित्रा आवाज देते आणि नाना जे पार्वतीच्या दिशेने चाललेले असतात ते नाना मागे वळून पाहतात आणि तितक्यात मग लाईट्स ऑन करायला लागतात आणि नाना खाली पडतात. ॲक्च्युली खरं तर या सगळ्यामध्ये सुमित्राच्या येण्यामुळे नाना आता बेशुद्ध झालेले असतात आणि सुमित्रा आता उलटा कांगावा करायला लागते, काय हे जानकी, जानकी काय आहे हे सगळं, तू इथे का उभी होतीस? जानकी सांगते, आई मी तुम्हाला सगळं सगळं सांगते असं म्हणत जानकी आता तिकडे डॉक्टरांना बोलवते. डॉक्टरांना बोलवल्यावरती इकडे ऐश्वर्या गडबडते. आता जर का हा नाना उठून उभा राहिला तर माझं काही खरं नाहीये, आता या सगळ्यामध्ये हा सगळं सत्य सांगून टाकेल, काय करू काय करू. आणि ती रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती इकडे आता सारंग तिच्याकडे पाहतो आणि ऐश्वर्या काय झालं, ऐश्वर्या काय झालं असं म्हणत ऐश्वर्याला आता तो बोलवायला लागतो. ऐश्वर्या म्हणते ते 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 नाना नाना. यावरती सारंग म्हणतो काय झालं नाना? त्यावरती ऐश्वर्या म्हणते नाना. सारंगला काहीच कळत नाही की ऐश्वर्याला काय सांगायचं आहे, काय बोलायचं आहे आणि तो नाना काय नाना काय असं बोलण्याचा प्रयत्न करायला लागतो. त्यावरती ऐश्वर्या सांगते नानासाहेब नानासाहेब. सारंग म्हणतो एक काम करा, मी आत्ताच्या आत्ता बाहेर जातो आणि बघून येतो काय झालंय ते, काय झालंय नानासाहेबांना. यावरती ऐश्वर्या सांगते नाना नाना नाना. ती एवढंच फक्त बोलत असते आणि त्यानंतर तो पाणी देतो आणि बाहेर जातो. तोपर्यंत इकडे आता डॉक्टर येतात. डॉक्टर आल्यावरती ते नानांना चेक करायला लागतात. ज्या वेळेला डॉक्टर नानांना चेक करत असतात त्याच वेळेला इकडे सुमित्रा सांगत असते, जानकी तू हात पुढे करून नानांना काय सांगत होतीस, जानकी मला सांग काय घडलेलं आहे. यावरती जानकी सांगते आई तुम्ही पॅनिक होऊ नका, मी सगळं सांगते. तितक्यात आता डॉक्टर येतात. डॉक्टर आल्यावरती ते सांगतात जानकी आज जो काही आपण प्रयत्न केलेला आहे ना हा प्रयत्न 100% यशस्वी झालेला आहे, तुमची शॉक थेरपी व्यवस्थितरित्या झालेली आहे असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते डॉक्टर thank you, तुमचे जितके आभार मानू तितके आभार मानायला कमी आहेत. यावरती डॉक्टर म्हणतात नाही नाही तुमचे नाही, तुम्ही जे केलं ते खूप चांगलं केलं. मग जानकी म्हणते काय झालं? यावरती डॉक्टर आणि जानकी घडलेला प्रकार सुमित्राला सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून नाटक केलं होतं की नानांना या सगळ्यामध्ये ज्या गोष्टीचा शॉक बसेल ना ती गोष्ट केल्यावरती नानासाहेब उठून उभे राहतील आणि जानकी म्हणून पार्वतीचं रूप घेऊन आल्या आणि नानासाहेबांच्या समोर उभ्या राहिल्या.
यावरती सुमित्रा म्हणते, जानकी, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. खरं सांगू का जानकी, तर या सगळ्यामध्ये मला तुझं खूप कौतुक वाटतं. तू या घरामध्ये आलीस ना आणि या घराची सगळी घडी सुरळीत बसली आणि आता नाना बरे होतील. डॉक्टर सांगतात हो, आता अजून एखाद दुसरं आपण थोडे दिवस गेले ना, म्हणजे बहुतेक ते आता शुद्धीवरती येतील ना, तेव्हाच नाना पटकनपणे बरे होतील आणि ते आता उठून उभे सुद्धा राहतील. असं म्हटल्यावरती सुमित्रा जानकीला मिठी मारते आणि जानकी, तुझ्या येण्यामुळेच या घरातले सगळे प्रॉब्लेम दूर झालेत असं म्हणायला लागते. सगळ्यांना खूप आनंद होतो. तोपर्यंत इकडे आता सारंग येतो सांगायला ऐश्वर्याला, ऐश्वर्या ऐश्वर्या, अहो तुम्ही तर घाबरलात कशासाठी? अहो खूप गोष्ट चांगली झाली, नाना उठून उभे राहिले, नाना आता चालायला लागणार. जानकी वहिनीने म्हणून नाटक केलं होतं. ऐश्वर्या, तुम्ही का घाबरलात? ऐश्वर्या म्हणते, काय? नाही नाही, पण नाना जर का उठून उभे राहिले तर माझं काही खरंच नाही आहे. यावरती आता इकडे सारंग म्हणतो, म्हणजे काय? ऐश्वर्या गडबडते. ऐश्वर्या सांगायला लागते, अहो तसं नाही, म्हणजे जर का नाना उठून याच्यात उभे राहिले ना आणि मग ते धडपडले तर, काय होईल या भीतीने मला त्यांची चिंता वाटते, म्हणून मी म्हटलं हो की नाना उठून उभे राहायला नको. यावरती सारंग म्हणतो, नाही नाही, तुम्ही काळजी करू नका, असं काही घडणार नाहीये, नाना उठून उभे राहतील, व्यवस्थित होतील, तुम्ही नका काही काळजी करू. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, हो हो, तुमचं पण म्हणणं खरं आहे, पण मला उगाचच भीती वाटते. सारंग म्हणतो, ही गोष्ट खूप छान झाली, नाना या सगळ्यामध्ये उठून बसणार, नाना आता बरे होणार, बरं झालं. आता त्याला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये पुढे घडणाऱ्या गोष्टी काहीतरी विचित्रच घडणार असतात, याची कल्पना सारंगला नसते, पण ऐश्वर्या पूर्णपणे हादरलेली असते. ऐश्वर्या या सगळ्या आता ऐश्वर्या विचार करते, या मूर्खाला या सगळ्यामध्ये खुश व्हायला जातंय काय, पण मी जर का इथे अडकले तर काय करू? नाही नाही, मला डॅडांना फोन करून मदत घ्यायला पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी उठते आणि त्याच वेळेला तिकडे सुमित्रा येते आणि जानकीला म्हणायला लागते, जानकी अगं आज काय जेवणासाठी? यावरती जानकी सांगते, आई तुम्ही काही काळजी करू नका, आज नानांच्या आवडीचं सगळं करणार आहे. सुमित्रा म्हणते, तू घरात असलीस ना की मला कसलंही टेन्शन नसतं. आता नानासाहेब लवकरात लवकर बरे होतील, काल जो काही चमत्कार झाला ना त्यामुळे मला खूप आशा आहे. यावरती जानकी म्हणते, हो आई काळजी करू नका. तितक्या जानकीचा मोबाईल वाजतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुझा मोबाईल वाजतोय. मग जानकी मोबाईल घेण्यासाठी जाते. तो फोन दुसरा तिसरा कोणाचा नसून तो सायलीचा फोन असतो. सायली जानकीला सांगायला लागते, जानकी मला तुझ्या मदतीची गरज आहे, मधुभाऊंना घेऊन मी तुझ्याकडे येते, तू या या ठिकाणी मला येऊन भेटशील का? खूप अर्जंट मला तुला महत्त्वाची माहिती द्यायची आहे. जानकी म्हणते, तू काळजी करू नकोस, मी तुझ्यापर्यंत पोहोचते आहे, मी लवकरात लवकर तिकडे येते. असं म्हणत ती आता सांगायला लागते ऋषिकेशला, ऋषिकेश, आपल्याला ताबडतोब जायला पाहिजे तिकडे ना, सायलीला माझ्या मदतीची गरज आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, चल आपण कोणतीही वेळ करूया नको. आणि मग जानकी सांगायला लागते, आई आम्ही थोड्याच वेळात येतो, आम्हाला थोडं बाहेर जायचं आहे. ऐश्वर्या हे सगळं ऐकते आणि ते विचार करते, ही आत्ता घाई गडबडीत गेली तरी कुठे, नक्की काय हिच्यासोबत झालंय, हिला आता मला फॉलो करायला पाहिजे आणि त्याआधी मला डॅडांना फोन करायला पाहिजे. काय झालं आहे काय नक्की नाही हे सगळं जाणून घ्यायला पाहिजे. ताबडतोब ऐश्वर्या आता इकडे सयाजीरावांना कॉल करते. सयाजीरावांना कॉल करून ती सांगायला लागते, डॅडा खूप मोठा प्रॉब्लेम झाला इकडे. यावरती सयाजीराव म्हणतात, काय झालं आता? त्यावरती ती सांगते, ही जानकी या घरात आले खरी, पण इथे येऊन हिने जे काही चाळे केलेत ना याच्यामुळे मला दिवसेंदिवस अडकायला झाले. त्यावरती सयाजीराव म्हणतात, काय झालंय? त्यावरती ती सांगायला लागते, डॅडा अहो बहुतेक नाना चालायला लागतील. यावरती सयाजीराव म्हणतात, नान्या आणि तो कसा काय चालायला लागेल, चल चल काहीतरीच काय. यावरती आता इकडे ऐश्वर्या घडलेला प्रकार सांगते आणि ती सांगते, तिने ना पार्वतीचं नाटक केलं. पार्वतीचं नाटक करून या सगळ्यामध्ये तिने आता पार्वतीला समोर आणण्याचं नाटक केलं आणि त्यानंतर त्यानंतर ती आता पूर्णपणे नानांच्या समोर आली. ज्या वेळेला ती नानांच्या समोर आली आणि त्याच वेळेला नाना हा उठून बसला ना, हा तो उठून उभा पण राहिला. तुम्हाला माहिती आहे का, जर नाना उठून आज उभा राहिलेला आहे तर उद्या नाना या सगळ्यामध्ये आता काहीही करू शकतो ना, तो माझं नाव पण घेऊ शकतो ना, कळतंय का तुम्हाला? असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागता सयाजीराव, मग काय करायचं, त्या नाण्याचा खेळ खतम करून टाकायचा का? यावरती ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय, आत्ता जर का आपण नाण्याला पकडलं किंवा नाण्याचा खेळ खराब करायचं म्हटलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्हाला माहिती आहे का, एकतर आपल्यावरती आधीच सगळ्या लोकांचं लक्ष आहे आणि त्या लोकांचं लक्ष असल्यामुळे मग आता आपण अडकले जाऊ ना. त्यावरती सयाजीराव म्हणतात, तू काळजी करू नकोस, याच्यामध्ये आपलंसुद्धा नाव येणार नाही आणि या सगळ्यामध्ये आता आपलं कामसुद्धा तमाम होईल याची मी काळजी घेणार आहे. माझा एक मित्र आहे, तो मित्र या सगळ्यामध्ये आता गोष्टी नीटपणे हँडल करू शकतो आणि आपल्याला मदत करू शकतो. यावरती ऐश्वर्या म्हणते, पण तुम्हाला जमणार आहे का हे सगळं करायला? नसत्या प्रकरणामध्ये जर का आपण अडकलो तर तर मात्र आपल्याला खूप मोठा प्रॉब्लेम होईल. यावरती सयाजीराव म्हणतात, जर काही केलं नाही ना तर प्रॉब्लेम होईल. तुला समजतंय का, तुला जर का या सगळ्यामधून वाचवायचं असेल तर आपल्याला हे करायलाच लागणार आहे. तुला या प्रकरणातून वाचवण्यासाठी आपल्याला पूर्णपणे काळजी घ्यायला लागणार. यावरती ते सांगतात, तू काळजी करू नको, मी माझ्या मित्राला सांगतो, तो बरोबर त्या नाण्याचं काम करेल. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या बिनधास्त होते, फोन ठेवते. तोपर्यंत आता इकडे ज्या वेळेला मधुभाऊंना घेऊन अर्जुन आणि सायली इकडे जानकीकडे चाललेले असतात. त्याच वेळेला मधुभाऊंची खूप चिडचिड चिडचिड चालू असते. कशाला तिकडे, मला गरम होतंय, थांबवा गाडी, हे नी ते नी ते, किती वेळ लागेल, किती वेळ मी गाडीत बसायचं, काय करायचं, चिडचिड चिडचिड करत असणाऱ्या मधुभाऊंना अर्जुन म्हणतो, तुम्हाला तहान लागले का, तुम्हाला काही खायला हवे का, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो. असं म्हणत तो नारळ पाणी आणण्यासाठी खाली उतरतो. ज्या वेळेला तो नारळ पाणी आणण्यासाठी खाली उतरतो आणि त्याच वेळेला आता इकडे मधुभाऊ म्हणतात, मला त्रास होतोय, मी खाली जातो, मला गरम होतोय. यावरती इकडे सांगायला लागते सायली, मी AC लावू का मधुभाऊ, मधुभाऊ मी AC लावते. असं म्हटल्यावरती मधुभाऊ काही ऐकत नाहीत, ते हट्टालाच पेटतात. हट्टाला पेटून आता ते गाडीतून खाली उतरतात. खाली उतरल्यावरती ते आता इकडे ट्रकच्या समोर येतात. बरं इतकंच नाही, तो ट्रक त्यांना मारायला चाललेला असतो. सायली आपल्या ह्याच्यामध्ये लॉक झालेली असते. सायली ज्या वेळेला लॉक असते त्यावेळेला आता इकडे मधुभाऊंच्या अंगावरती ट्रक येतो, पण तितक्यात ती जानकी येते, मधुभाऊंना वाचवते आणि आता मधुभाऊंना ती सांगते, मधुभाऊ काय हो हे सगळं. यावरती आता इकडे सगळा प्रकार जानकी आणि ऋषिकेश समोर मांडून आता त्या दोघांना मधुभाऊंची जबाबदारी जानकी सोपवते. आणि मग आता पुढील 7 दिवस पुढची हिअरिंग असेपर्यंत मधुभाऊ आता त्या दोघांच्या घरी जातात. इकडे तोपर्यंत आता खूप मोठा तमाशा घडतो. ज्या वेळेला घरामध्ये इकडे सुमित्रा रडत असते. सुमित्रा रडत असताना सगळेजण सुमित्राला भेटायला येतात. काय झालं, काय झालं आई, तू का रडतेस, असं म्हणत ऋषिकेश पहिल्यांदा येतो आणि आई तू का रडतेस असं विचारलं असता सुमित्रा सांगते, ऋषिकेश बघ ना, मी नानांच्या खोलीत गेले होते तर नाना रूममध्ये नाही आहेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, असं कसं होईल, अगं नाना कुठे जातील. यावरती सुमित्रा सांगायला लागते, मला खरंच माहीत नाहीये, पण ते रूममध्ये नव्हते. तोपर्यंत तिकडे आता पोलीस येतात आणि तळ्याच्या काठी आम्हाला एक डेड बॉडी सापडली आहे असं सांगतात. या सगळ्यामुळे सगळ्यांना धक्का बसतो. त्यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, आम्हाला असा संशय आहे की ही डेड बॉडी बहुतेक नाना रणदिवे यांची असावी, नानासाहेब रणदिवे यांची डेड बॉडी असावी. हे ऐकल्यावरती सगळ्यांना खूपच धक्का बसतो आणि नानांची डेड बॉडी कशी असू शकेल. आणि ऋषिकेशला पण धक्का बसतो. काल तर नाना नीट उठू पण शकत नव्हते आणि आज नानांच्या डेड बॉडीचा विषय कुठून आला, त्याला काहीच गोष्टी कळत नसतात आणि ऋषिकेश पूर्णपणे हादरतो. इकडे सुमित्रा म्हणते, नाही नाही, ही नानांची असणार नाही. त्यावेळेला आता इकडे पोलीस सांगायला लागतात, हे बघा त्या डेड बॉडीच्या इथे आम्हाला शाल सापडली, ही शाल बघितली तर तुम्हाला ओळखू येईल का, असं म्हणत ती शाल ते आता सुमित्राकडे येतात. ज्या वेळेला सुमित्राकडे शाल दिली जाते त्यावेळेला मग मात्र आता सुमित्रा हादरते. सुमित्रा पूर्णपणे हादरते आणि या सगळ्यामध्ये ती शाल नानांचीच असते. आता नानांना खरंच सयाजीराव आणि ऐश्वर्या यांनी काही केलंय का, किंवा नाना अजून वेगळं काही सत्य सांगणार म्हणून दुसरा याच्यामध्ये हात आहे का, आणि खरंच नाना मेलेत का, ती नानांचीच शॉल आहे का, काय सत्य आहे गुंतागुंतीच्या या प्रकरणामध्ये पार्वतीचं सत्य काय आहे? मालिका दिवसेंदिवस खूपच सस्पिशियस होत चाललेली आहे आणि गुंतागुंतीची सुद्धा होत चाललेली.